पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने गेली अनेक वर्ष जागतिक महिला दिनानिमित्त सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तळागाळातील महिलांचा आदर्श महिला म्हणून सन्मान केला जातो. यावर्षीही रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी श्रीमंत ना. बा. घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे अभूतपूर्व अशा राज्यस्तरीय आदर्श महिला पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे व महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या वतीने करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविकमध्ये संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मार्गदर्शन करताना माजी खासदार निवेदिता माने म्हणाल्या, पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने आजचा हा केला जात असलेला महिलांचा सन्मान पाहून खरंच खूप कौतुक वाटत आहे. लहानपणापासून ते आतापर्यंतच्या काळात केलेला संघर्ष आणि त्यातून घेतलेली उभारी याची दखल घेत त्याचं समाजासमोर आदर्श दाखवण्याचे काम असोसिएशन व फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलं, याचा मला अभिमान वाटतो आहे. ज्यावेळी माझ्या वाट्याला विधवापण आले, त्यावेळी माझी दोन्ही मुलं खूपच लहान होती आणि त्यातून सावरत मी संघर्ष करत खासदार झाले. महिलेचं दुःख काय असतं ते एक महिला म्हणून मी अगदी जवळून पाहिले आहे. जर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नसते तर आयुष्यातील सर्वात मोठा क्षण गमावला असता, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शिका म्हणून इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी मार्गदर्शन करताना म्हणाल्या की आज स्त्री कोणत्याच क्षेत्रात कमी नाही, पण ती त्या ठिकाणी संघर्ष करत पोहोचली आहे. गरिबीचं जगणं वाट्याला असलं की कुटुंबासाठी किती कष्ट, हाल अपेष्टा सोसाव्या लागतात, त्याची जाणीव फक्त त्या स्त्रीलाच असते. माहेरी 18 विश्व दारिद्र्य आणि लग्नानंतर सासरीही तीच परिस्थिती असताना जो संघर्ष करत कुटुंबाला आधार देत मुलांचे शिक्षण, आरोग्य, संगोपन यासाठी ती दिवसरात्र कष्ट घेते. महानगरपालिका पालिकेच्या वतीने महिलांच्या सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. यानंतर प्रमुख अतिथी म्हणून IGM hospital इचलकरंजीच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या नीलम धनवडे, तर यशवंतराव चव्हाण आश्रमशाळा पुणेचे संचालक संदीप राक्षे यांनीही मनोगत व्यक्त केले. इचलकरंजी प्रिंटिंग असोसिएशन अध्यक्ष सीताराम शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रुपाली हत्तीकर यांनी गणेश वंदना करून गणेश वंदन केले. यानंतर माजी खासदार निवेदिता माने व आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व इतर प्रमुख पाहुण्यांनी दीपप्रज्वलन केले. जवळपास 70हून अधिक महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला या कार्यक्रमासाठी कष्ट घेतलेल्या इचलकरंजी शहर महिला पदाधिकारी उज्ज्वला कित्तुरे, आशा वाघिरे, वैशाली गडद, संगीता रुगे, सरस्वती हजारे व पत्रकार नितीन दबडे यांचा सन्मान करण्यात आला. मुरलीधर शिंदे यांनी स्नेहभोजनाचे उत्तम नियोजन आणि व्यवस्था केल्याबद्दल सर्वांनी कौतुकाचा वर्षाव केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, सलग 4 तास पाहुण्यांचे स्वागत, कौतुक तसेच पुरस्कारकर्त्यांच्या कामगिरीवर प्रकाश झोत टाकत रेखा गायकवाड यांनी एक ज्वलंतपणा, ऊर्जा ठेवण्याचं काम केलं. याबद्दल त्यांचेही सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. कार्यक्रमाचे आभार असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी मानले. यावेळी असोसिएशन पदाधिकारी मिलिंद चव्हाण, रुपाली ठोमके, अमित, शकुंतला पाटील, सुनीता पवार, सविता पुजारी, सुनीता पाडळकर, स्वाती जाधव, राजश्री बडवे, मनीषा आवडे, मीनाक्षी पाटील, चंद्रकला शिंदे, राजश्री हंकारे, मीणा भिसे, कृतिका शिंदे आदी असोसिएशन व फाउंडेशन.